धापेवाडा उपसा सिंचन टप्पा 1 व 2चा लाभ योग्यरित्या द्या, आमदार विजय रहांगडाले यांनी दिले निर्देश. तिरोडा गोरेगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार विजय रहांगडाले हे सतत विधानसभा क्षेत्रातील शेतकऱ्यांना सिंचनासाठी सतत प्रयत्नशील राहत असून मंत्रालय असो किंवा स्थानिक स्तर असो, शेतकऱ्यांना जास्तीत जास्त सिंचनाचा लाभ कसा होईल यावर त्यांचे बारीक लक्ष असते. आपल्या कारकिर्दीत त्यांनी धापेवाडा उपसा सिंचन योजना टप्पा क्रमांक 1, 2 पूर्णत्वास नेऊन चरण 3चे काम सुरू करविले आहे. उपसा सिंचन योजनेचा लाभ लाभ क्षेत्रातील शेवटच्या शेतकऱ्यांना मिळावा याकरिता त्यांनी नहर दुरुस्तीकरिता सुद्धा विशेष निधी मिळवून काम सुरू केले आहे. बोदलकसा जलाशय सद्यस्थितीत 85% भरले असून जलाशय पूर्ण भरल्यानंतर 400 हेक्टर जमिनीला सिंचन होणार आहे. चोरखमारा जलाशय 78% भरले असून पूर्ण भरल्यानंतर 500 हेक्टर जमिनीला सिंचन होणार आहे. खडबंदा जलाशयाद्वारे 155.39 हेक्टर जमिनीला तर धापेवाडा उपसा सिंचन टप्पा 1 द्वारे सुमारे 2000 हेक्टर जमिनीला सिंचनाचा लाभ होणार असून तिरोडा व गोंदिया तालुक्यातील एकूण 3055.59 जमिनीमध्ये रबी धानपीक घेता येणार आहे. सदर बाबींचा आमदार विजय रहांगडाले यांनी आढावा घेतला. या आढावा घेतेवेळी अधीक्षक अभियंता श्री पराते, गोंदिया पाटबंधारे विभाग गोंदिया कार्यकारी अभियंता सोनाली सोनुले, उप अभियंता पटले, पंकज गेडाम, कनिष्ठ अभियंता यादव मगर उपस्थित होते.